तर मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीला काय बनवायचं हा प्रश्न सर्व ताईंना पडतो बघा. आणि त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये तरीदार आणि झणझणीत म्हणजे तिखट भाज्या खाव्याशा वाटच नाही. त्यासाठी मी तुमच्यासाठी म्हणजे आज अशी रेसिपी घेऊन आले आहे जी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावामध्ये आमची आजी बनवायची, ते म्हणजे हिरव्या मुगाचे मेदगे. तुम्हाला माहीत आहे का, हिरव्या मुगामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. चला तर हे मेदगं कसं बनवायचं अगदी नगरी पद्धतीने. त्यासाठी गॅसवरती मी टाकलेला आहे तवा. तवा छान असा तापला की त्यामध्ये इथं मी घेणार आहे एक वाटी हिरवे मूग. आता हे हिरवे मूग आहे ना मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे आणि मूग भाजले की आपोआप छान असा वास पण येतो आणि थोडासा रंगसुद्धा बदलतो बघा याचा. तर थोडासा लाल रंग झाला की समजून घ्या आपले हे मूग भाजले गेलेले आहे. मंद आचेवरती एक चार ते पाच मिनटं लागतात हे भाजण्यासाठी. मूग छान असे भाजले की एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथं मूग शिजण्यासाठी मी वापर केलेला आहे कुकरचा. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही इथं पातेल्यामध्ये सुद्धा ही मूग शिजून घेऊ शकता आणि मूग शि शिजण्यासाठी एवढा जास्त काही वेळ लागत नाही. तर त्यासाठी इथं कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण हे भाजून घेतलेले मूग या पाण्यामध्ये टाकूया. आता त्यानंतर इथं पाण्यामध्ये टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेऊया आणि ह्या कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या मध्यम आचेवरती काढून घेऊया. अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्येच हे मूग लवकर असे शिजले जातात आणि मऊसूत असे शिजले जातात बघा. तर इथं आपले हे मूग शिजून तयार झालेले आहे. बघू शकता इथं मी चमच्यावरती तुम्हाला घेऊन दाखवत आहे. मस्त असे हे मऊसूत शिजले गेले आहे. आता हे जे मूग शिजलेले आहे ना याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी घेतलेला आहे हिरव्या मिरच्या पाच ते सहा आणि हे मिक्सरला आपण ओबडधोबड असं बारीक न वाटता थोडंसं ओबडधोबडच वाटून घेऊया. त्यानंतर इथं मी फोडणी देण्यासाठी गॅसवरती ठेवले आहे कढाई. कढाईमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरं. जिरं छान असं फुललं की ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलं आहे खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण ती ह्याच्यामध्ये तेलामध्ये छान अशी परतून घेऊया आणि गॅस अगदी स्लो ठेवा. थोडासा खोबऱ्याचा किंवा ह्या मिश्रणाचा रंग थोडासा लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर इथं हे सर्व परतून घेतलं की ह्याच्यामध्ये टाकूया अगदी छोटासा चमचा इथं हळद पावडर टाकायची आहे आणि ती पण याच्यामध्ये परतून घेऊया. आता त्यानंतर बघा हळद पावडर टाकल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण जे मूग शिजून घेतलेलं आहे कुकरमध्ये तर ते मूग इथं आपण ह्याच्यामध्ये या फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर इथं कढईमध्ये आपण हे पाण्यासकट हिरवे मूग जे आहेत ना ते शिजलेले आहेत ते पाण्यासकट टाकायचे आहे.
पूर्ण जे प्रोटीन आहे मुगातील ते ह्या पाण्यामध्ये उतरतं, त्यामुळे हे मुगाचं शिजलेलं पाणीसुद्धा यामध्ये टाकूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंसुद्धा पाणी टाकून जे काही थोडंसं मिश्रण राहिलेलं असेल ते पाणीसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं हे पाण्याचं प्रमाण तुम्ही भाजीला म्हणजे जसं तुम्हाला पातळ किंवा जास्त थोडीशी घट्ट हवी असेल तर इथं त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला उकळी येऊ देऊया. दहा मिनिटांमध्ये छान अशी उकळी आली ह्या भाजीला की त्यामध्ये टाकूया भाजलेल्या शेंगदाण्याचा एक दोन ते तीन चार चमचे कूट टाकायचा आहे, अगदी बारीक असा. आणि बघा कूट टाकल्यानंतर अगदी चार ते पाच मिनिटं अजून ही भाजी शिजवून घेऊया. तर बघू शकता इथं आपलं गॅस बंद करायचं आहे आणि मस्त असं नगरी पद्धतीने पारंपरिक पद्धतीचं जे गावाकडे हे अजूनही आजीच्या पद्धतीने मेदगं बनवलं जातं आणि सहसा म्हणाल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप उष्णता असते आणि त्याचबरोबर असे लाल मिरचीचे म्हणा किंवा तिखट भाज्या खाव्याशा वाटत नाही, तर असे ह्या साध्या सुध्या मिरचीचे मेदगे नक्कीच बनवले जाते, अजूनही गावामध्ये बनवले जाते बघा. तर इथं बघू शकता आपलं हे छान असं नगरी पद्धतीने पारंपरिक पद्धतीचं मस्त असं उन्हाळ्यामध्ये भाजीसाठी मेदगं तयार झालेलं आहे. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती परत भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.